नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या ही जीवाला विचारते की तू काहीतरी केलं असणार, तू खरं सांग. तेव्हा जीवा म्हणतो की नाही, मी खरंच काही केलेलं नाही. तर दुसरीकडे काव्या म्हणते की आता मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय असं म्हणताच आता लगेचच जीवामध्ये पडतो आणि तो म्हणू लागतो की मला तुमचे सगळ्यांचे आभार मानायचे आहे, तुम्ही माझ्यासाठी एवढे खास प्लॅन केले. तेवढ्यातच मुकुंद काका सांगू लागतात, अरे त्या दिवशी तू आपलं बोलत होतात ना, तेव्हा आम्ही चेस खेळता खेळता एकमेकांशी फोनवर बोलत होतो, कारण तू मानिनी वहिनींच्या रूममधनं बाहेर जायलाच तयार नव्हता. आणि ह्या सगळ्या गोष्टी ते जीवाला सांगू लागतात. त्यानंतर मात्र आता काव्याला अजूनच राग येत असतो की जीवाने थांबवलं. त्यानंतर मात्र लगेचच आता पार्थ आणि नंदिनी मटणाचा बेत करण्यासाठी किचनमध्ये निघून जातात. इतक्यातच मात्र आता सगळे तिथून निघून गेल्यावर काव्या पुन्हा जीवाला धमकावते की तू काहीही कर, पण आता तू किती वेळा मला अडवणार आहे मी तेच बघते. बारा वाजेपासून तुझा वाढदिवस सुरू होतो ना, आता बारा वाजेपर्यंत मी तुला टाइम देते, त्यानंतर तू काही हालचाल केली नाहीस ना तर मी मात्र सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणार. आणि अशी धमकी देऊन मात्र काव्या तिथून निघून जाते. इकडे जीवाला मात्र प्रचंड टेन्शन येतं. दुसरीकडे मानिनी गुरुजींनी सांगितलेल्याच विचारात असते आणि तेवढ्यातच तिथे विक्रम येतो. त्यामुळे आता ती विक्रमलाही सगळा घडलेला प्रकार सांगते की आपल्या जीवाला आगीपासून धोका आहे आणि ते सगळं ऐकताच आता विक्रमला सुद्धा फारच काळजी वाटू लागते. दुसरीकडे आता काव्या विचार करत असते, तेवढ्यातच आता मटणाचा रस्सा मी जरा तिखटच करणार होते, पण म्हटलं नको, जीवांना त्रास होतो म्हणून नाही करायचं ठरवलं. तर आता हे ऐकून मात्र काव्याला राग येतो. दुसरीकडे आता तिच्याबद्दल बोलत असताना काव्या म्हणू लागते की तू कविता वगैरे केली आहे, कविता कधी करतात माहितीये का ताई तुला, जेव्हा आपण प्रेमात पडतो तेव्हा. तर आता मात्र ती विचारते तू त्यांच्या प्रेमात पडली आहे का? तर नंदिनी लाजू लागते आणि जीवासोबत घालवलेले सगळे क्षण तिला आठवतात. तेव्हा आता पुन्हा एकदा तिला जोरजोरात हलवून काव्या विचारते, ताई बोल ना, तू त्यांच्या प्रेमात पडली आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते, प्रेमात असं नाही म्हणता येणार इतक्यात, पण माझी अशी इच्छा आहे आमची मैत्री वगैरे व्हावी आणि हळूहळू आम्ही एकमेकांना समजावं. प्रेमात काय, लग्नानंतर होईलच की प्रेम, एवढी काय घाई आहे. आणि असं म्हटल्यावर आता पुन्हा काव्याला टेन्शन येतं. दुसरीकडे आता जेव्हा विचार करत असतो तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि तुझ्यासाठी मस्त खास रस्सा केलेला आहे आणि तो जरा टेस्ट करून बघ. तेव्हा जीवा ते टेस्ट करतो आणि त्यानंतर मात्र आता पार्थ म्हणतो तुझी आणि काव्याची फेवरेट डिश पण आम्ही बनवणार आहोत. आणि त्याच्यानंतर मात्र तो तिथून निघून जातो. परंतु जीवा म्हणतो आजकाल काव्यासोबत माझं नाव सुद्धा ऐकायला मला भीती वाटते. दुसरीकडे मात्र आता इकडे लगेचच काव्या तिला विचारते, पण तू असं म्हणते आहे, पण त्यांचं लग्नाआधी कोणावर प्रेम असेल तर सांग ना ताई. आणि असं म्हणून ती पुन्हा तिला अडवते. त्यानंतर आता नंदिनीला सगळ्या घडलेल्या गोष्टी पुन्हा आठवतात की जीवाचं कोणावर तरी प्रेम आहे हे तिला माहिती आहे. त्यामुळे नंदिनी तिला सांगते. तेव्हा काव्या खूपच घाबरते की ताईला आधीच माहिती आहे की आमचं प्रेम वगैरे आहे. त्यानंतर मात्र आता लगेचच ती सांगते, पण तो जे जीवा होता पण के कोण होतं हे मला माहीत नाही. त्यावरनं तिला कळतं की ताईला माहिती नाही की नक्की ती मुलगी कोण होती आणि एकतर्फी प्रेम होतं असं मात्र ती सांगू लागते. तेव्हा मात्र आता टॅटूचाही घडलेला प्रकार ती सांगते. तेव्हा काव्या म्हणते, पण एकतर्फी प्रेमावर कधी कोणी टॅटू वगैरे काढतं का? तू कधी विचारच करत नाही का एवढा? तू त्यांची बायको आहेस ना म्हणतेस. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो बरोबर आहे, तू त्यांची बायको नाहीये ना म्हणून तुला असं वाटतंय, पण मी त्यांची बायको आहे ना, त्यामुळे मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि इकडे मात्र आता काव्या तिला ते नाव काय आहे ते विचार करायला भाग पाडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काय असू शकेल ते नाव क वर्ण. आणि असं विचार करत करत दोघीही जण विचारात पडतात. तेव्हा नंदिनी म्हणते, हो दोन अक्षरी असेल किंवा तीन अक्षरी. काव्या म्हणते अडीच अक्षरी सुद्धा असेल. मग लगेचच नंदिनी म्हणते, ते नाव काव्या असेल का, किंवा तूच तर नाही ना त्यांच्या प्रेमात पडली? असं म्हणत आता नंदिनी काव्याला जाब विचारते आणि काव्या मात्र आता पुन्हा एकदा घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.